नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती अहिरे. आज तुम्हाला बघा हे आळूची पानं दिसतच आहे. तर आळूच्या पानाची आपण भन्नाट रेसिपी, आपण आळूच्या वड्या लावणार नाही आहोत, पण आळूच्या पानांची कोणती रेसिपी करणार आहोत, तर स्क्रिप्ट न करता पूर्ण व्हिडिओ बघा. मी हे आळूची पानं घेतलेले आहेत, 5-6 पानं घेतले आहेत. तुम्हाला जेवढे घ्यायचे तेवढे घेऊ शकतात. आणि आपण वड्या खाऊन जर कंटाळला असेल, आळूच्या वड्या करून खायचा कंटाळा असेल तर अशी भन्नाट ही अशी रेसिपी. तर मी आळूच्या पानांची अजून पुढे एक खूप सुंदर अशी रेसिपी आणणार आहे की ती वर्षभर किंवा 2-6 महिने आपल्याला टिकेल अशी ही एक रेसिपी आणणार आहे. पण आजची ही रेसिपी खूप खूपच छान आहे आणि झटकन होणारी आहे. आणि आपल्याला जर कमी तेलाचा वापर करायचा असेल तर कमी तेलातली ही रेसिपी आहे. अगदी स्वादिष्ट आणि चविष्ट आणि झटकन होणारी रेसिपी आहे. आपल्या सकाळी सकाळी नाश्त्याला खूप वेळा काही नसतं, काय करावं, तर ही आळूची पानं मी तुम्हाला मागे एक आळूच्या पानांचा रेसिपी केलेली आहे, कुंडीतल्या आळूच्या पानांची. तर हे माझे घरचेच आळूची पानं असतात. मी असं टपामध्ये आळूची पानं लावलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण इथे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत त्या आळूच्या पानांचे आणि मी हे तुम्हाला थोडेच दाखवलेले आहेत. तर ह्या ठिकाणी मी तर इथे माझे 4-5 पानं निघालेले होते आणि आपण ही आळूची पानं असे बारीक करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आळूच्या ज्या दांड्या होत्या त्यासुद्धा मी त्याच्यात टाकणार होती, पण मग नंतर विचार केला, अरे त्याच्यात टाकल्या की त्याच्यात त्या बारीक तुकडे होणार नाही. पण मग आपण मिरची, लसूण आणि ते मिक्सरला बारीक करणारच आहोत, तर ते डायरेक्ट मिक्सरला वाटण तयार करून घेऊ त्याचं. तर आता आपण त्याचं डायरेक्ट इथे वाटण तयार करून घेणार आहोत. त्याच्यात आपण इथे मिरची टाकलेली आहे, लसूण टाकलेला आहे आणि तुमच्या आवडीप्रमाणे मिरची तुम्ही वापरू शकतात. त्याच्यात अजून तुम्हाला वाटलं तर कोथिंबीरसुद्धा वापरू शकतात. तर अशा पद्धतीने आपण इथे हे मिक्सरमधून आपण आता याचं बारीक वाटण तयार करून घेणार आहोत. तर थोडंसं जिरं टाकलेलं आहे. तर हे अशा पद्धतीने आपण इथे हे वाटण, थोडंसं हिंग टाकलेलं आहे. हिंगाने स्वाद अगदी वेगळा येतो आणि हिंगाचं चव पण सुंदर येते आणि हिंगाचा वापर केलेला आहे आपण. तर अशा आपण ह्या सगळ्या वस्तू टाकून घेतलेल्या आहे. तर थोडंसं पाणी टाकलेलं आहे जेणेकरून आपलं वाटण तर आधी मिक्सरमधून करून घ्यायला पाहिजे होतं आणि नंतर पाणी टाकलं असतं तरी चाललं असतं. तर हे बघा अशा पद्धतीने आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. तर छान असं हे वाटण तयार झालेलं आहे. या ठिकाणी हे वाटण तयार झालेलं आहे. तर आपलं हे वाटण तयार झालेलं आहे आणि आता आपण तर आपण इथे गव्हाचं, बाजरीचं आणि गहू, बाजरी, ज्वारी असेल तर ज्वारी आणि डाळीचं असं सगळे तिघं पीठ मिक्स घेतलेले आहेत. आपण इथे थोडे थोडे आपल्या अंदाजाने आपल्याला जितकं करायचं तर याच्यातलं आपण पाणी काढून घेतलेलं आहे. तर माझ्याकडे आळूचे पानं थोडेसे होते आणि त्याच्यात मी थोडीशी मेथीची भाजी पण एवढी एवढी उरलेली होती, तर ती मेथीची भाजी पण टाकलेली आहे आणि आळूचे पानं पण टाकलेले आहे. तर आळूचे पानं 2-3च असल्यामुळे मला पण परत ते मेथीची भाजी टाकावी लागली. तर थोडीशी बारीक चिरून ती मेथीची भाजी पण आपण याच्यात टाकलेली आहे आणि मीठ टाकलेलं आहे. त्याच्यात वाटलं तर तुम्हाला तेल टाकता येतं, मोहन म्हणून तेल टाकू शकतो. तर आपण मी म्हटलीच की तेलाचा वापर आपल्याला कमी करायचा आहे आणि खमंग असे हे असं आपल्याला हे जे आहे आळूच्या पानांचे, तर अशा पद्धतीने आपण हे सगळं घट्टसर असं पीठ मळून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपण इथे घट्टसर असं हे पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. खूप असा घट्टसर आपण आता याच्यात गोळा तयार करून घेणार आहोत. तर मी तीळ शोधत होती, तीळ टाकायची होती आणि तीळ काही सापडली नाही. <laughs> तर तीळ टाकू म्हटलं, त्याच्यात तिळीने छान येतं आणि तिळीचा वापर. तर असा हा घट्टसर गोळा मळून झालेला आहे. वाटलंच तर थोडंसं आपल्याला गोळा मळताना थोडंसं वाटलंच तर घट्ट, जास्त घट्ट झाला, जास्त घट्ट पण नाही आणि आपल्याला लाटता येईल असं गोळा मळायला गेला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण इथे हा गोळा मळून घेतलेला आहे. छान असं थोडंसं तेल लावून हाताला. आणि तर आता आपण इथे छान हा आपला गोळा मळून झालेला आहे. तर इथे आता आपण कोलपाट लाटणं घेतलेलं आहे या ठिकाणी आणि छान असे छोटे छोटे गोळे करून आणि आपण इथे छान असे लाटून घेणार आहोत. तर मी इथे कोलपाट लाटणावर लाटत होती, तर तुम्ही प्लॅस्टिकचा खाली कागद, खालीवर जर कागद ठेवून जर लाटले तर छान लाटले जातात. तर माझ्याकडे कागद सापडत नव्हता वेळेवर, तर मग मी पिठाचाच वापर करून आणि ते लाटून घेतलेले आहेत छान असे. तर हे बघा अशा पद्धतीने आपण इथे पिठाचा जास्त वापर केलेला आहे. तर तुम्ही प्लॅस्टिकची पिशवी जरी वापरली खालीवर त्याच्यावर तर छान असे हे पातळ लाटले जातात. तर इथे ते थोडंसं लाटण्याला चिटकत होतं. तर बघा अशा पद्धतीने, पण मी तशाच पद्धतीने मी अगदी कमी याच्यात मला थोडेच करायचे होते, चारच करायचे होते आणि थोडेसे असे पटकन नाश्त्यासाठी. तर बघा अशा पद्धतीने आपण इथे हे लाटून घेतलेले आहेत. तर आळूच्या पानांची अशी छान, आपण तर मेथीचे करतो, कोथिंबिरीचे करतो, पण आता हे आपण तर हे आळूच्या पानांचे छान असं हे आणि कमी तेलाचा वापर केलेला आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आपण इथे तवा गरम केलेला आहे. थोडंसं तव्याला आपण इथे थोडंसं तेल लावून घेणार आहोत ब्रशने. तर इथे आपण तव्याला थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि छान असे हे शेकून घेणार आहोत. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली, आळूच्या पानांचे जे आहेत आपण इथे धपाटे किंवा आळूच्या पानं टाकून आपण इथे चटपटीत अशा दशम्या केलेल्या आहेत. तर तुम्हाला कशी वाटली जरूर मला कमेंटमध्ये सांगा. छान असे हे झटपट होणारे आणि मुलंसुद्धा, काही मुलांना आवडत नाही आळूची पानं, पण हे जे लाल दांडीचे जे आळूचे पानं असतात ते खूप छान असतात आणि त्याच्याने आपल्याला त्रास होत नाही. आणि जे हिरव्या दांडीचे जे पानं असतात तर ते हिरव्या दांडीच्या पानांनी आपल्याला खूप त्रास असतो, त्याच्यात घशाला खवखव होत असते. पण हे लाल दांडीचे पानं जे आहेत त्याचे चव पण छान असते आणि खायला त्याचा त्रास होत नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे ब्रशने थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि छान असे हे आळूच्या पानांचे धपाटे आपण चटपटीत धपाटे केलेले आहेत आणि खूप चटपटीत आणि पौष्टिक असे हे सकाळी सकाळी मुलांना जर डब्याला असं दिलं तर मुलं आवडीने खातील. आणि तुम्हाला ह्या आळूच्या पानांच्या दशम्या कशा वाटल्या जरूर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि छान अशा ह्या आळूच्या पानांच्या दशम्या अगदी स्वादिष्ट आणि झटकन होणाऱ्या आवडल्या असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि माझी तुम्हाला माझ्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ असे येत राहतात. असं तर खात राहा मस्त आणि अशा रेसिपी बघत राहा. खूप सुंदर असे आहे. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.